आपल्या आवडीप्रमाणे सत्य बदलत नसतं. चांगल्याबरोबर चांगले व्हा, वाईटाबरोबर वाईट होऊ नका. कारण हिऱ्यापासून हिरे कोरले जाऊ शकतात, पण चिखलाने चिखल साफ करता येत नाही. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती वाटत नाही. अशा सामर्थ्यशाली व्यक्तीला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा कधीच करत नाही. हजार चांगल्या शब्दांचा अंत करण्यासाठी एका चुकीच्या शब्दाकडे हजार लोक लक्ष ठेवून असतात. आजकाल जेवढी लाज पैसे उधार मागणाऱ्याला वाटत नाही, त्यापेक्षा जास्त लाज दिलेले पैसे परत मागताना वाटते. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही तिथे झुकू नका आणि जिथे सन्मान नाही तिथे अजिबात थांबू नका. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्याला मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते. ती कुणालाच कधीही चुकली नाही. जिंकल्यावर गोळा होणारी माणसं आपली नसतात, तर जिंकायच्या आधी खडतर प्रवासात सोबत होती तीच खरी आपली माणसं असतात. माणसाला एक वाईट सवय आहे, तो किंमत असलेल्या ठिकाणी कमी आणि किंमत नसलेल्या ठिकाणी जास्त घुटमळतो.